तृतीयपंथीयांना पैसे देण्यास नकार दिल्याने प्रवाशांकडून जबरदस्तीने पैसे घेण्याचा प्रकार शहरातील सेव्हन हिल परिसरामध्ये घडला आहे. या प्रकरणी 4 तृतीयपंथीयांवर जिन्सी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रत्येक चौकामध्ये काही दिवसांपासून तृतीयपंथी सिग्नलवर थांबणाऱ्या नागरिकांकडे पैसे मागतात आणि नागरिकही त्यांच्याशी कुठलाही वाद न घालता पैसे देतात. मात्र नागरिकांनी पैसे देण्यास मनाई केल्यास ते तृतीयपंथी त्यांना शिव्या घालत निघून जातात. असाच काहीसा प्रकार छत्रपती संभाजीनगरातील वर्दळ असलेल्या सेव्हन हिल उड्डाणपुलाखाली घडला आणि यात काही तृतीयपंथीयांना पैसा देण्यास नकार देणाऱ्या व्यक्ती जबरदस्ती पैसे मागण्याचा प्रयत्न केला. ही बाब त्वरित पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने या चारही तृतीयपंथीयांना अटक केली आहे.
हे बघा, आपल्या शहरमध्ये जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट जे मोठे मोठे चौक आहे, सेवन हिल चौक आहे, तुमचा API corner आहे, सिडको बस स्टँड आहे, क्रांती चौक आहे, तिथे बरेचदा काय होतात की लोक भीक मागतात आणि भीक मागण्याची त्यांची पद्धत पण वेगळी असते. ते वाहनाला थांबवतात, बलजबरीने त्यांच्याकडून पैसे घेतात, पैसे नाही दिले तर त्यांना शिव्या देतात आणि ते it's sort of extortion त्यांचं चालू होता. आमच्याकडे लोक त्यासाठी ते तक्रार द्यायला पण घाबरतात, पण आम्ही सुमोटो त्यामध्ये ॲक्शन घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये Maharashtra Prevention of Begging Act आहे, त्यामध्ये भिक्षाला प्रतिबंध ठेवलेला आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने. तर त्या ॲक्टच्या वापरून आम्ही काल 4 लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मी पूर्ण आमची पोलिसांना मी हेच सांगितलेलं आहे, जिथेही लोक असा बलजबरी करताना दिसत आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटकसुद्धा आम्ही करणार आणि त्यांच्यावर खटला दाखल करून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा आम्ही घेणार. मी नागरिकांना हेच आवाहन करतो की मला माहीत आहे लोकांना ह्याचा त्रास होत आहे आणि तुम्ही ॲटलिस्ट माझ्याकडे यावा. एखादा it's a form of extortion, एक एक्स्टॉर्शनचा प्रकार आहे, पण जोपर्यंत आम्हाला तक्रारदार येऊन आम्हाला तक्रार देत नाही त्यामुळे तोपर्यंत आम्ही सुमोटो एक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल करू शकत नाही. तर तुम्हाला कुठेही प्रकारचा तक्रार झाला, तुम्हाला त्याचा इश्यू झाला तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, आम्ही नक्की तुमची मदत करेल. आणि भिक्षेला प्रतिबंध महाराष्ट्र शासनाने केलेला आहे, तर त्यासाठी मी सगळ्या लोकांची अपेक्षा करतो की त्यामध्ये पोलिसांना आणि नागरिकांच्या त्यामध्ये सहयोग राहील.
असे गैरकृत्य जर कुठला तृतीयपंथी नागरिकांशी करत असेल तर त्यांनी तात्काळ पोलीस विभागाला याची माहिती द्यावी आणि संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती छत्रपती संभाजीनगरच्या झोन 2चे पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी दिली आहे.